नमस्कार सगळ्यांना, Sakaar PCMB कडून या वेबिनारमध्ये सगळ्यांचं welcome. सर्वप्रथम माझा आवाज क्लिअर येतोय का आणि व्हिडिओ क्लिअर दिसतोय का याचं कन्फर्मेशन सगळ्यांनी थंब देऊन आणि क्लिअर असं म्हणून जर सांगितलं तर मला अजून लवकर स्टार्ट करता येईल. तर सर्व उपस्थित विद्यार्थी, पालक, शिक्षक मंडळी आणि जे लोक हा वेबिनार करत असतील त्यांना सगळ्यांना माहित आहे की हा वेबिनार कशासाठी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की बऱ्याच वेळा करिअरच्या अनंत संधी असूनही आपल्याला केवळ त्या संधींची माहिती नसल्यामुळे आपली गल्लत होते, आपण चुकीच्या करिअरच्या दिशेने जातो आणि पुढे जाताना आपल्या लक्षात येतं की आपले करिअर स्किल्स वेगळे आहेत आणि आपण वेगळ्या फील्डमध्ये आलेलो आहेत. तर अशा विद्यार्थ्यांचं प्रमाण किती आहे, असं करिअर चूज करणाऱ्यांचं प्रमाण किती आहे आणि सध्या 8वी, 9वी आणि 10वी या वर्गांमध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांना डोळ्यासमोर ठेवून हा वेबिनार आपण अरेंज केलेला आहे. तर सर्वप्रथम सगळ्यांचं मी स्वागत करतो या वेबिनारमध्ये. तर मला असं वाटतं ही लिंक या वेबिनारची सगळ्यांनी आपापल्या जवळच्या जेवढे 8वी, 9वी, 10वीतील विद्यार्थी पालक आहेत त्यांना आणि तुमच्या ज्या ज्या ग्रुप्सवरती तुम्हाला असं वाटतं की करिअरच्या अफाट संधी ज्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचाव्यात, त्यासाठी मी आवाहन करतो सगळ्यांना की ही लिंक तुम्ही सगळ्यांसोबत शेअर करा आणि या व्हिडिओमध्ये जशा जशा गोष्टी तुम्हाला रिव्हील होतील, जशा जशा संधी तुम्हाला कळतील तसं या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर सर्वप्रथम एक डिसिजन आणि एक मोठं फ्युचर तुमच्या समोर जे आहे ते कशा पद्धतीनं समोर येणार आहे या बाबतीत मला तुम्हाला सांगायचं आहे. तर आजचा हा जो करिअर वेबिनार आहे हा कुणासाठी आहे? हा पालकांसाठी आहे, हा विद्यार्थ्यांसाठी आहे, हा तुम्हाला वेगवेगळ्या करिअर चॉईसेसच्या बाबतीत माहिती देणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या आजूबाजूला जे 10वीचे विद्यार्थी आहेत, बऱ्याच वेळा असं होतं की 10वीची परीक्षा झाल्यानंतर डिसाईड केलं जातं, पण तो काळ आता बदललेला आहे. 10वीची परीक्षा झाल्यानंतर नाही, तर आता सध्या पालक 8वी मध्ये विद्यार्थी ज्या त्यांचा पाल्य गेल्यानंतर त्यांचं करिअर डिसाईड करायला लागलेले आहेत. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी फाउंडेशनचे क्लासेस लावले जातात, करिअरच्या ओरिएंटेड बऱ्याच टेस्ट विद्यार्थ्यांच्या ज्या कल चाचण्या आहेत त्या घेतल्या जातात आणि ठरवलं जातं की विद्यार्थ्याचा कल नेमका कुठे आहे. पण पालकांना बऱ्याच गोष्टींविषयी माहिती नसते. कल चाचणी घेतल्यानंतर सुद्धा किंवा कल चाचणी केल्यानंतर सुद्धा त्यांचं कन्फ्युजन तसंच राहतं की नेमकं करिअर कोणतं आणि कसं निवडायला पाहिजे. तर आजच्या या वेबिनारमध्ये फक्त Sakaar PCMB चे एक्सपर्ट डायरेक्टर्स आणि त्यांची टीमच नाही, तर करिअर एक्सपर्टला सुद्धा आपण बोलवलेलं आहे. तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की या सेमिनारमध्ये आपण कुठल्या कुठल्या गोष्टी कव्हर करणार आहोत. <clears throat> एक दिवसापूर्वी आपण पेपरला ऍड सुद्धा दिली होती.
आणि बऱ्याच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सुद्धा सांगितलं होतं की हा वेबिनार म्हणजे नेमकं काय, पालकांना पडलेले आणि विद्यार्थ्यांना पडलेले प्रश्न आपण एक ज्वलंत प्रश्न समोर घेऊन आलेलो आहेत आणि यांची या व्हिडिओची, आजच्या या वेबिनारची सध्याच्या काळामध्ये खूप मोठी गरज आहे. तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की आजच्या या सेमिनारमध्ये, या वेबिनारमध्ये काय काय कव्हर होणार आहे. तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की बरेच पालक कन्फ्युज असतात की 10वी नंतर कुठला कोर्स घ्यायला पाहिजे, नंतर मेडिकल आणि इंजिनिअरिंग हे सगळ्यांवर जे डोक्यावर लादलं जातं ते सोडून अजून किती करिअरचे पर्याय आहेत आणि ते खरंच चांगले आहेत का, आणि जर असतील तर त्याच्यासाठी कुठल्या टेक्निकल इन्स्टिट्यूट्स आहेत किंवा कुठल्या इन्स्टिट्यूट आहेत जिथे विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला पाहिजे. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय की या आजच्या वेबिनारमध्ये तुम्हाला अशा काही करिअर संधींच्या बाबतीत कळणार आहे की ज्याबद्दल तुम्हाला बिलकुल माहिती नाही, आणि अशा काही इन्स्टिट्यूट बद्दल कळणार आहे की भारतामध्ये अशा काही इन्स्टिट्यूट आहेत की ज्या मेडिकल इंजिनिअरिंग सोडून खूप चांगलं करिअर विद्यार्थ्यांना देऊ शकतात, पण आपल्याला त्याची माहिती नसल्यामुळे आपल्याला त्या करिअरकडे आपला ओढा कमी आहे. पण संपूर्ण भारतामध्ये अशा अनेक इन्स्टिट्यूट आहेत की ज्या विद्यार्थ्यांना एक गोल्डन करिअर ऑपॉर्च्युनिटी प्रोव्हाइड करतात आणि तुम्ही फक्त सुरुवातीला मिळणाऱ्या पगाराच्या बाबतीत नाही तर करिअरच्या स्टेबिलिटीच्या बाबतीत सुद्धा चूज करू शकता, अशा इन्स्टिट्यूट त्या आहेत. दुसरं महत्वाचं, science सोडून कॉमर्स किंवा आर्ट्सला जाणं योग्य आहे का, आणि असेल तर त्याचे कुठले कोर्सेस असतात. रिसर्च फील्डमध्ये विद्यार्थ्यांना स्कोप असतो का, आणि असेल तर त्याचे डिटेल्स तुम्हाला ह्या वेबिनारमध्ये कळणार आहेत. तर आयझर म्हणजे काय? आयझर हे नाव ऐकायला सोपं आहे, ज्या विद्यार्थ्यांना माहीत झालंय, ज्या पालकांना माहीत झालंय त्यांच्यापर्यंत ही माहिती गेलेली आहे. पण अजूनही आपल्याकडे शिकत असलेले 8वी 9वी 10वीचे, म्हणजे शहरात राहणारेच नाही, ग्रामीण भागातलेच नाही, तर बरेच विद्यार्थी असे आहेत की ज्यांना ह्या करिअर ऑपॉर्च्युनिटीज बद्दल बऱ्यापैकी माहिती नाहीये, त्याच्यामुळे ते या करिअरला अधोरेखित करत नाहीत. MBBS साठी बऱ्याच विद्यार्थ्यांना डॉक्टर व्हायचंय, पण MBBS साठी कुठली परीक्षा द्यावी लागते, त्या परीक्षेत किती मार्क्स आणावे लागतात, जेणेकरून गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट असतील, त्याच्यानंतर वेगवेगळे एम्स असतील, यांच्यामध्ये प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांना कसं आणि किती मेहनत करावी लागते, याबद्दल मला तुम्हाला सांगायचंय. भारतामध्ये गव्हर्नमेंट MBBS च्या सीट किती आहेत आणि त्यांचे सिलेक्शन क्रायटेरिया काय आहेत, ऑल इंडिया कोटा काय असतो, स्टेट कोटा काय असतो, या बाबतीत तुम्हाला या सेमिनारमध्ये माहिती भेटणार आहे. JEE mains आणि ऍडव्हान्स ह्या ज्या परीक्षा आहेत, नेमका ह्या दोन परीक्षांमध्ये फरक काय आणि ह्या दोन परीक्षा दिल्यानंतर मित्रांनो तुम्हाला कोणत्या इंजिनिअरिंग कॉलेजेसला प्रवेश भेटतात आणि तिथे का प्रवेश घ्यायचा. बरेच लोक IIT करतायत किंवा IIT करायचं असतं, अरे पण नेमकं कशासाठी IIT करायचं असतं हेच आपल्याला माहित नाहीये आणि ते आजच्या सेमिनारमध्ये तुम्हाला रिव्हील होणार आहे. हा सेमिनार, हा वेबिनार तुम्हाला शेवटपर्यंत करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे, जेणेकरून तुमचं एक कर्तव्य आहे की तुम्हीच नाही तर तुमच्या आजूबाजूचे जास्तीत जास्त लोक अवेअर झाले पाहिजेत, त्यांच्यापर्यंत हा संदेश पोहोचला पाहिजे. त्यानंतर इंजिनिअरिंग जर करायचंय तर मागच्या काळामध्ये बऱ्याच वर्षांपासून कोरोना आल्यापासून तर मेडिकल फील्डकडे जास्त आकर्षण विद्यार्थ्यांचं वाढलं होतं, पण मागच्या 1-2 वर्षात आलेले जे पेपर्स आहेत त्या पेपर्सने विद्यार्थ्यांना अक्षरशः धक्का दिला आणि त्यामुळे इंजिनिअरिंगकडे जाणारे विद्यार्थी वाढले. पण सर, नेमकं इंजिनिअरिंगला स्कोप आहे का आणि खरंच आहे का? आणि असेल तर अशा कुठल्या ब्रँचेस आहेत इंजिनिअरिंगच्या की जिकडे आम्ही जाऊ शकतो आणि चांगलं आणि स्टेबल करिअर त्या ठिकाणी निर्माण करू शकतो? NDA आणि मर्चंट नेव्ही म्हणजे काय आणि नेमकं त्याची तयारी कशी करायची, त्याच्या कुठल्या परीक्षा द्याव्या लागतात आणि या सगळ्या गोष्टींची इत्यंभूत माहिती. थोडा सेमिनार मोठा असेल, 1 तासामध्ये आम्ही संपवण्याचा प्रयत्न करू, पण ज्या एक्सपर्ट कडून तुम्हाला आज गायडन्स भेटणार आहे मित्रांनो, हे सगळे एक्सपर्ट एकाच प्लॅटफॉर्मवर आज टीम Sakaar सोबत आलेले आहेत आणि हे सगळे एक्सपर्ट एकाच ठिकाणी भेटण्याचा हा दुर्मिळ योग आहे. त्यामुळे हा जो वेबिनार आहे हा शेवटपर्यंत तुम्हाला करायचा आहे. आर्किटेक्चर मध्ये करिअर आहे का सर? आणि आर्किटेक्चर मध्ये करिअर असेल तर नेमकं कुठल्या परीक्षा द्याव्या लागतात आणि त्याची तयारी कशी करावी लागते? पुढील 5 ते 10 वर्षामध्ये कोणत्या कोणत्या करिअरला स्कोप आहे? म्हणजे आम्ही आत्ता जर ते करिअर निवडलं, 10वीत असणाऱ्या विद्यार्थ्यांनी निवडलं तर 11वी 12वी नंतर पुढचे ग्रॅज्युएशनचे 4 वर्ष, म्हणजे आता इथून पुढचे 6 वर्ष जर झाले तर 6 वर्षानंतर नेमकं तुम्ही जे करिअर चूज केलं त्याला स्कोप राहणार आहे का? या अत्यंत ज्वलंत प्रश्न घेऊन आपण हा वेबिनार सुरू केलेला आहे. MBBS व्यतिरिक्त सर, NEET परीक्षेमधून MBBS व्यतिरिक्त BDS, BAMS, BHMS हे सोडून अजून काही कोर्सेस आहेत का आणि त्यांच्यामध्ये करिअर करता येतं का? असे असंख्य प्रश्न जे पालकांच्या मनामध्ये चालू असतात. मित्रांनो, हा वेबिनार तुमच्या सगळ्यांसाठी आपण हे सगळे ज्वलंत प्रश्न घेऊन या ठिकाणी सुरू केलेला आहे. तर मला असं वाटतं की जास्त वेळ न घेता तुमचे हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न वाचून दाखवण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण आहे की नेमकं आज आपल्याला या वेबिनारमध्ये काय काय भेटणार आहे या सगळ्या गोष्टींविषयी आपल्याला आज चर्चा करायची आहे. तर टीम Sakaar आणि काही करिअर गायडन्सचे जे एक्सपर्ट आहेत त्यांचे नावं मी रिव्हील करणार आहे. पण तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की हा वेबिनार Sakaar का आयोजित करतंय आणि नेमकं Sakaar PCMB हे इन्स्टिट्यूट काय आहे हे सांगण्यासाठी मी तुमच्या समक्ष या ठिकाणी श्री पेशकर सरांना आमंत्रित करतोय की जे या वेबिनार बद्दल Sakaar इन्स्टिट्यूट का सिरियस आहे आणि हे का आवश्यक आहे, Sakaar इन्स्टिट्यूट का असं म्हणतंय की हा वेबिनार महत्वाचा आहे. तर Shri Peshkar sir.
Thank you sir. सगळ्यात पहिले तर सर्व पॅरेंट्स आणि जे स्टुडंट्स आहेत किंवा जे शिक्षक मंडळी आहेत जे जॉईन झालेले आहेत झूमवरती जवळपास 101 जॉईन झालेत पॅरेंट्स आणि यूट्यूबवरती पण मला वाटतं 160 170 आहेत. तर 250 एक पॅरेंट्स जॉईन झालेले आहेत. तर सगळ्यात पहिले 280 आहेत यूट्यूबवरती. तर सगळ्यात पहिले thank you. माझं नाव अभिजित पेशकर. मी मागच्या 15 वर्षांपासून फिजिक्स शिकवतोय. माझा आधी क्लासेस होते Physics Forum, तुम्ही ऐकलं असेल, आणि चव्हाण सरांचे Chavan Chemistry Classes. आम्ही मागच्या 15 वर्षांपासून NEET JEE मध्ये शिकवतोय आणि त्यासोबतच बरेच असे कोर्सेस असतात जे आम्हाला असं वाटतं, आम्हाला स्वतःला वाटतं की मुलांना माहिती असावेत आणि त्यासाठी आम्ही काही खूप स्पेशल गेस्ट आणि ते 4 गेस्ट आता मी ह्याच्यानंतर तुम्हाला सांगणार आहे कोणते ते गेस्ट आहेत. पण त्याच्या आधी Sakaar क्लासेस काय आहेत, तर आजपासून 3-4 वर्ष आधी मी, Chavan sir, doctor Praveen Mahajan sir आणि विजय थोरात सर आम्ही चौघांनी येऊन Sakaar या ग्रुपची स्थापना केली. ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे आणि प्रत्येक वर्षी पेपर इझी असो, अवघड असो, कोविड असो, कोविड नसो, प्रत्येक वर्षी 80 ते 100 MBBS doctors आणि 120 पेक्षा जास्त engineering selection consistently plus IISER आणि NDA चे सिलेक्शन देणारी ही एकमेव छत्रपती संभाजीनगरमधली ही संस्था आहे. आणि त्याच्यामुळेच आम्हाला हा कॉन्फिडन्स आला की आता आपल्याला विद्यार्थ्यांना अजून पण बऱ्याच फील्डची माहिती देणं गरजेचं आहे. तर यावर्षी Sakaar PCMB ने सगळ्यात पहिले तर सिडकोमध्ये आमची ब्रांच सुरू झाली आणि पहिल्या वर्षीच त्याला खूप छान यश भेटलं. त्याचं रिझन 88+ MBBS selection, इतिहासातला सर्वात अवघड पेपर असतानाही, इतिहासातला सर्वात अवघड पेपर असतानाही MBBS selections, आणि याची कालच्या लोकमतमध्ये फ्रंट पेजवर 88च्या 88 लिस्ट डिक्लेअर केलेली आहे. तुम्ही एक QR code बघून तुम्ही सगळे नावं चेक करू शकता, सगळे सिलेक्शन्स बघू शकता आणि 170+ इंजिनिअरिंग सिलेक्शन ह्या वर्षी एका वर्षात एका बिल्डिंग मधून एवढे सिलेक्शन देणारी ही एकमेव संस्था आहे. हे सांगताना मला खूप अभिमान वाटतो, कारण की ह्याच जानेवारीमध्ये Sakaar इन्स्टिट्यूटला 3 वर्ष पूर्ण होत आहेत. ठीक आहे, त्याचं सगळं श्रेय मी आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्यावर विश्वास ठेवणाऱ्या पालकांना, आमच्या आई वडिलांना आणि आमच्या स्टाफला देतो. तर सुरू करण्याआधी सगळ्यात पहिले आजचे गेस्ट एकदा बघून घ्या. करिअर काउन्सिलिंग एक्सपर्ट्स, हे सगळे एक्सपर्ट्स मागच्या 10 ते 15 वर्षांपासून, 10 ते 15 वर्षांपासून करिअर काउन्सिलिंगचं काम करतायत. याच्या व्यतिरिक्त सुद्धा म्हणजे यांनी मुलांना गायडन्स केलेला आहे, मुलांचे प्रॉब्लेम समजून घेतलेले आहेत. ते कोण कोण आहेत आपण बघून घेऊयात. तर सगळ्यात आधी आहेत प्रोफेसर श्रीकांत कलंत्री सर. ते स्वतः एक प्रोफेसर आहे, गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये त्यांनी शिकवलेलं आहे. त्यानंतर त्यांनी हे अपेक्स करिअर काउन्सिलिंग सेंटर सुरू केलेलं आहे. त्यांचं एक्सपर्टीज मेडिकल इंजिनिअरिंगच्या, हे चौघांचं एक्सपर्टीज तेच आहे, मेडिकल इंजिनिअरिंग. त्या व्यतिरिक्त बाकी जे कोर्सेस आहेत त्याच्यामध्ये मुलांचे स्वप्न पूर्ण, चव्हाण सर एकच मिनिट, ते जे बाकी कोर्सेस आहेत त्या कोर्सेसमध्ये सुद्धा किंवा त्या कॉलेजेसमध्ये पोहोचवण्याचं काम हे एक्सपर्ट आणि आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये अजून असे बरेच लोक काम करत आहेत. पण आम्हाला सध्या या चार दिग्गजांपर्यंत पोहोचता आलं, त्यामुळे आम्ही सध्या पहिल्या आपल्या या सत्रामध्ये या चौघांना इन्व्हाइट केलेलं आहे. तर नंतर आहेत डॉक्टर शिवहरी वाघ, त्यांचं अस्पायर एज्युकेअर इन्स्टिट्यूट आहे, ते पण करिअर काउन्सिलिंगचं काम करतात आणि खूप विद्यार्थ्यांना त्यांनी अगदी कमी मार्कमध्ये सुद्धा चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेऊन देण्याचं काम केलेलं आहे. त्यानंतर आपण जाणता त्यांना श्री चंद्रकांत उन्हाळे सर स्वतः COEP या कॉलेजमधून पास आउट आहेत, इंजिनियर आहेत. त्यानंतर the guide नावाची यांची खूप फेमस अशी करिअर काउन्सिलिंग इन्स्टिट्यूट आहे आणि सर्वात सिनियर म्हणजे या क्षेत्रामध्ये जे अगदी सुरुवातीपासून या क्षेत्रामध्ये मार्गदर्शनाचं जे काम करतायत ते म्हणजे आमचे मित्र श्री संतोष कारले सर. ते सुद्धा अगदी वैयक्तिक पालकांना आणि विद्यार्थ्यांना करिअर काउन्सिलिंगचं काम करत असते. ते चारही गेस्ट आलेले आहेत. तर आपण या चारही गेस्टला इन्व्हाइट करणारे एक एक करून, पण त्याच्या आधी करिअर काउन्सिलिंग चे म्हणजे का गरज आहे आजची, का त्याची गरज काय, तर ती गरज अशी आहे की प्रत्येक विद्यार्थी आणि प्रत्येक पालक दहावी नंतर डिसिजन जेव्हा घेतो तर तेव्हा तो इन्फ्लुएन्स झालेला असतो, त्याच्या फ्रेंड्सकडून इन्फ्लुएन्स झालेला असतो, सक्सेसफुल आपल्या फॅमिलीमधले सक्सेसफुल जे विद्यार्थी असतात त्यांच्याकडून इन्फ्लुएन्स झालेला असतो. कधी कधी आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तो ते कोर्स निवडत असतो, कधी कधी दहावीमध्ये त्यांनी बघितलेले स्वप्न पूर्ण करण्यासाठी तो कोर्स निवडत असतो. पण बऱ्याच वेळा विद्यार्थी चुकीच्या स्ट्रीममध्ये ऍडमिशन घेतो आणि नंतर त्याला कळतं की अरे यार, मला ह्या स्ट्रीमपेक्षा मी दुसऱ्या स्ट्रीममध्ये गेलो असतो तर कदाचित मला सक्सेस पण भेटलं असतं, मी खुश पण राहिलो असतो आणि जे स्ट्रेस आज मुलं हँडल करतायत ते स्ट्रेस कदाचित थोडंसं कमी झालं असतं. तर राईट करिअर ऑप्शन निवडणे अगदी महत्वाचं आहे. आणि मी तर असं म्हणेल, जेव्हा इतके ऑप्शन्स अवेलेबल आहेत म्हणजे तुम्हाला कळेल हे चारही एक्सपर्ट्स, मी तुम्हाला सांगतो कमीत कमी आज 20 पेक्षा जास्तच करिअर ऑप्शन्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ठीक आहे, तर आपण एक एक करून सर्वांना इन्व्हाइट करूयात. तर त्याच्या आधी मी चव्हाण सरांना विनंती करतो की त्यांचं करिअर चॉईस बद्दल किंवा करिअर सिलेक्शन बद्दल 2 मिनिटं मत मांडावं आणि मग मी एक एक करून सर्वांना या स्टेजवर इन्व्हाइट करणार आहे.
Thank you Peshkar sir. मला असं वाटतं की पेशकर सरांनी हे जे सगळे करिअर काउन्सिलर्स आहेत यांना इन्व्हाइट करून तुम्हाला छत्रपती संभाजीनगर पर्यंत न येता घर बसल्या या सगळ्या करिअर अपॉर्च्युनिटीज बद्दल माहिती करून देण्यासाठी खूप छान महत्वाचं पाऊल उचललंय. तर वन बाय वन आपण करिअर एक्सपर्टला या ठिकाणी आमंत्रित करू, पण तत्पूर्वी मला तुम्हाला सांगायचंय की ह्या करिअर ऑप्शन्सची किंवा हा वेबिनार घेण्याची काय गरज होती. तर आम्ही ह्या सगळ्या गोष्टींबद्दल जेव्हा आमच्या विद्यार्थ्यांशी, जुन्या पालकांशी, जुन्या विद्यार्थ्यांशी जेव्हा चर्चा केली तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की बऱ्याच विद्यार्थ्यांना त्यांनी चूज केलेलं करिअर सोडून बऱ्याच करिअर बद्दल माहितीच नाहीये. आणि ज्या स्ट्रीममध्ये म्हणजे मेडिकलच्या स्ट्रीममध्ये असेल किंवा इंजिनिअरिंगच्या स्ट्रीममध्ये आल्यानंतर विद्यार्थ्यांना त्या गोष्टींबद्दल माहिती नाही, असं पर्सेंटेज किती असेल? तर मित्रांनो, हे आकडे इतके शॉकिंग आहेत की फक्त 15 ते 20% विद्यार्थ्यांना करिअर गायडन्स भेटलेलं असतं पूर्ण भारतभर. म्हणजे जवळपास 80% विद्यार्थी हे करिअर ऑप्शन निवडत असताना कुणी मित्रांना विचारतं, मित्रांना आणि रिलेटिव्हला विचारण्याचं प्रमाण तुम्ही बघा सगळ्यात जास्त आहे भारतामध्ये. म्हणजे त्यांना विचारून त्यांचं करिअर ठरवलं जातं, पण विद्यार्थ्यांचं करिअर नेमकं कुठले पॉईंट बघून ठरवलं गेलं पाहिजे. बरेच विद्यार्थी रिलेटिव्हला विचारतात, बरेच विद्यार्थी हे सोशल मीडियामुळे इन्फ्लुएन्स होतात, आजूबाजूला दिसणाऱ्या गोष्टींमुळे इन्फ्लुएन्स होतात आणि मग करिअर चूज करतात. तर मला तुम्हाला सगळ्यांना सांगायला आवडेल की हे जर आकडे आपण बघितलेत तर आपल्याला सुद्धा कळेल की आपण सुद्धा बरेच निर्णय हे आपल्या वैयक्तिक स्वतःचे नसून हे आजूबाजूच्या गोष्टींमुळे इन्फ्लुएन्स झाल्यामुळे आपण घेत असतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना फक्त 15 ते 20% विद्यार्थ्यांना जर करिअर गायडन्स चांगलं मिळत असेल तर आपली ही एक समाजात राहताना एक नैतिक जबाबदारी आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या करिअर गायडन्स बद्दल सांगितलं गेलं पाहिजे. तर बऱ्याच वेळा डिसिजन घेत असताना विद्यार्थ्यांना 1-2 वर्ष पुढे गेल्यानंतर कळतं की अरे माझ्यामध्ये तर स्किल वेगळे आहेत आणि मी करिअर वेगळं चूज केलेलं आहे, आणि नंतर ते स्वतःच्या आवडीच्या क्षेत्राकडे जातात. पण त्याच्या पूर्वी जो गेलेला आयुष्यातला वेळ आहे तो तीच गोष्ट शिकण्यासाठी त्यांना वापरता आला असता. तर चुकीचं डिसिजन घेण्यापूर्वी चांगलं करिअर मार्गदर्शन करून घेणं हे खूप आवश्यक असतं. त्यामुळे आज आपल्यासोबत स्टुडिओमध्ये उपस्थित असलेले जे करिअर एक्सपर्ट्स आहेत, यांच्या स्वतःच्या करिअर काउन्सिलिंग संस्था आहेत, त्यांच्याकडे जाऊन तुम्ही या सेमिनार व्यतिरिक्त अजून काही माहिती तुम्हाला लागत असेल तुम्ही निश्चित घेऊ शकता. तर आपल्यासोबत डॉक्टर शिवहरी वाघ सर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सरांना आमंत्रित करतो. सर कृपया तुम्ही स्टेज ग्रहण करा आणि आमच्या सगळ्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना खूप छान असं मार्गदर्शन करा. सरांचा जो विषय आहे आजच्या या वेबिनारमध्ये बोलण्याचा की MBBS BDS हे बऱ्याच विद्यार्थ्यांना माहित आहे, पण NEET एक्झाम देऊन असे अजून किती करिअर आहेत की ज्या करिअरमध्ये करिअर करून त्यांना चांगल्या ठिकाणी स्टेबल होता येतं, चांगल्या पगाराची नोकरी करता येते किंवा स्वतःच व्यवसाय चालू करता येतो. तर सर मी माईक तुम्हाला देतो आणि तुम्ही सगळ्या पालकांशी संवाद साधा.
धन्यवाद सर. प्रथमतः Sakaar ग्रुपचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी एक अतिशय सुंदर असा उपक्रम महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी त्यांनी आयोजित केला. महाराष्ट्रामध्ये असे अनेक विद्यार्थी आहेत की दरवर्षी आम्ही बघतो केवळ माहिती नसल्यामुळं किंवा योग्य मार्गदर्शन नसल्यामुळं त्यांच्या करिअरचे अक्षरशः नुकसान होतं, त्यांचं करिअर धोक्यात येतं. आणि Sakaar ग्रुपने हा जो इनिशिएटिव्ह घेतलेला आहे, ज्यामध्ये Sakaar ग्रुपचे जे संचालक आहेत चव्हाण सर असतील, पेशकर सर असतील किंवा थोरात सर असतील, महाजन सर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली एक अतिशय जे काउन्सिलिंगचं काम करणारे जे एक्सपर्ट्स आहेत त्यांना त्यांनी या ठिकाणी बोलवलं आणि आम्हालाही त्यामध्ये संधी दिली, त्याबद्दल प्रथम त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि जे विद्यार्थी या सेमिनारला आत्ता बघतायत लाईव्हमध्ये किंवा येणाऱ्या काळामध्ये बघतील, कारण हे लाईव्ह आहे तर हे रेकॉर्ड आहे, भविष्यात पण तुम्हाला हे सगळं बघता येणार आहे. तर त्या सगळ्या पालकांचं मी Sakaar ग्रुपच्या वतीनं, आमच्या टीमच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. आणि माझा जो विषय सरांनी दिलेला आहे की नॉर्मली एखादा विद्यार्थी मेडिकलची तयारी करत असेल तर सगळ्यांच्या समोर MBBS एक MBBS एवढंच एक ऑप्शन समोर असतं किंवा त्याबद्दल त्यांना बऱ्यापैकी अवेअरनेस असतो. परंतु MBBS नंतर BDSचा एक पर्याय असतो, त्यानंतर BMS, BHMS आहे, इतर अनेक पर्याय त्या ठिकाणी उपलब्ध असतात. परंतु विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना याबद्दल फारसे अवेअरनेस नसतात. या संदर्भानं NEET एक्झामच्या माध्यमातूनच ही ॲडमिशन प्रक्रिया राबवली जाते. साधारण कट ऑफ जर बघितले तर MBBS पेक्षा कमी गुणावर या ठिकाणी प्रवेश मिळतो. भविष्यातल्या करिअरच्या संधी सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध असतात. परंतु केवळ अवेअरनेस नाहीये किंवा त्याबद्दलचं परिपूर्ण मार्गदर्शन नसल्यामुळं विद्यार्थी, पालक त्यामध्ये मागे राहतात आणि चांगले गुण असूनही विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रवेश मिळत नाही. तर आजच्या या सेमिनारच्या माध्यमातून MBBS BDSच्या व्यतिरिक्त इतर ज्या काही NEETच्या माध्यमातून संधी उपलब्ध आहेत त्या संदर्भात मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. या यूट्यूबच्या किंवा जे झूम लाईव्ह आहे तर त्यामध्ये तुम्हाला कमेंट करता येतील आणि आमच्या यूट्यूब चॅनलची तुम्हाला लिंक शेवटी दिली जाईल, त्यावर सुद्धा तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते विचारता येतील. आतापर्यंत आपण अनेक व्हिडिओ विद्यार्थी व पालकांसाठी त्या यूट्यूब चॅनलवर शेअर केलेले आहेत, त्या संदर्भात आपण शेवटी बोलूया. तुर्तास जो विषय माझ्यासाठी सरांनी ठेवला आहे MBBS BDSच्या व्यतिरिक्त NEET परीक्षेच्या माध्यमातून कुठल्या कुठल्या संधी उपलब्ध आहे त्याबद्दल आपण थोडक्यात या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर बघा, जसं आपल्याला माहिती आहे की MBBS almost भारतभरातील सगळे विद्यार्थी जे काही NEETसाठी अपिअर असतात, आपल्याला माहिती की कोविड काळानंतर मेडिकलची प्रचंड क्रेज वाढली आणि त्यामुळं अपिअर होणाऱ्या मुलांची संख्या झपाट्यानं वाढली. जसं आपण जर 2021-22च्या दरम्यानचा जर डेटा घेतला NTAचा तर 11-12 लाख 13 लाख मुलं NEET परीक्षेला अपिअर व्हायचे आणि आता हा आकडा डबल झालेला आहे. ऑलमोस्ट 25 लाख विद्यार्थी जर NEETसाठी आता अपिअर होतात, म्हणजे कॉम्पिटिशन वाढलेली आहे. आणि या कॉम्पिटिशन वाढल्यामुळं प्रत्येकाचं MBBSचं स्वप्न पूर्ण होणार नाही, परंतु MBBS नाही झालं तरीही आपल्याला इतर करिअरच्या संधी आहेत हे समजून सांगण्याचा प्रयत्न मी तुम्हाला या लाईव्ह सेशनमध्ये करणार आहे. तर आपण बघू शकतो या ठिकाणी MBBS नंतरचं पुढचं जे ऑप्शन असतं ते BMS आहे. तर MBBS झाल्यानंतर मुलांना PG करावं लागेल, फार मोठा प्रवास असतो. परंतु त्याच पद्धतीचं तेवढं ड्युरेशन असलेलं आयुर्वेदामध्ये चांगलं करिअर असलेलं BMSचं एक ऑप्शन आहे जे की विद्यार्थी या ठिकाणी घेऊ शकतात. कम्पेअर टू MBBS या ठिकाणी स्कोअर सुद्धा कमी लागतो आणि सीट सुद्धा बऱ्यापैकी उपलब्ध आहेत. आता जर महाराष्ट्राचं 2025-26ची प्रवेश प्रक्रिया अगदी आता संपलेली आहे, अजून एखादा राऊंड येणाऱ्या काळात होऊ शकतो आठवड्याभरात वगैरे, पण तरीही महाराष्ट्रामध्ये BMSचे जवळजवळ 144 पेक्षा जास्त कॉलेजेस उपलब्ध आहेत. त्यामध्ये जवळजवळ 22 कॉलेजेस हे गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत. आणि जर याची जर आपण एकूण विद्यार्थी संख्या पाहिली तर जवळजवळ 9000 प्लस विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये मेरिट बेसिसवर त्या ठिकाणी BMSला प्रवेश घेऊ शकतात. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला NEET परीक्षेमध्ये कमी गुण आले म्हणून त्यांना फार चिंता करण्याचं कारण नाही. जरी MBBS होत नसेल, जरी त्याला BDSला प्रवेश मिळत नसेल तर BMSचा पर्याय त्याला त्या ठिकाणी उपलब्ध असतो. जशा पद्धतीने MBBS मध्ये जनरल प्रॅक्टिस करता येते त्याच पद्धतीचे पर्याय हे BMS मध्ये सुद्धा उपलब्ध असतात. BMS मध्ये सुद्धा तुम्हाला जनरल प्रॅक्टिस करता येते, चांगला स्वतःचा व्यवसाय करता येतो आणि त्यातून आपलं जीवन जे आहे ते तुम्हाला पुढे घेऊन जाता येतं. त्यामुळं MBBS BDSचा नंतरचा जो चांगला पर्याय म्हणता येईल तर तो BMSचा आहे. आता त्यानंतर पुढचा जो पर्याय आहे तो BHMS, homeopathy medicine. तर BHMS सुद्धा एक चांगला पर्याय असू शकतो. आता जे मुलं ज्यांना कमी गुण आलेले आहेत, समजा साधारण जर आपण गृहीत धरूया यावर्षी BMS साठी 280 प्लस गुण असलेल्या मुलांना BMS ला ऍडमिशन मिळालं, पण एखाद्याला 200 गुण मिळाले तर काय पॉसिबल आहे, तर त्या ठिकाणी त्याला BHMS ला प्रवेश मिळतो. आणि BHMS ला प्रवेश मिळाल्यामुळं हे विद्यार्थी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या ज्या काय फॅसिलिटीज आहेत, शैक्षणिक सुविधा आहेत, शासकीय सवलती आहेत, या सगळ्या सुविधांचा लाभ घेऊन या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ऍडमिशन घेता येतं. आणि BHMS सुद्धा नाही BMS भेटत आहे तर BHMS चा पर्याय सुद्धा मुलांना त्या ठिकाणी घेता येऊ शकतो. सो करिअरचा दुसरा पर्याय जर म्हटलं आपण MBBS BDS च्या व्यतिरिक्त तर तो BHMS एक आहे. आता ज्या मुलांचं 10वी 12वीमध्ये उर्दू असेल तर ते BUMS ला सुद्धा जातात. विशेषतः मुस्लिम कम्युनिटीचे विद्यार्थी युनानी मेडिसिन ज्याला आपण म्हणूया BUMS ला प्राधान्यानं जातात. तर या संदर्भात पण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 9 कॉलेजेस उपलब्ध आहेत. 4 गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत आणि खाजगी 5 कॉलेजेस आहेत. पण खाजगी जरी म्हटलं तर ते सेमी गव्हर्नमेंटमध्ये येतात. त्या ठिकाणी शासनाच्या सगळ्या सुविधा, शैक्षणिक सवलती लागू असतात. तर याही क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी करिअर आहे. विद्यार्थी जर या ठिकाणी गेले तर निश्चितपणे त्यांना भविष्यामध्ये युनानी मेडिसिन झालेल्या मुलांना शासकीय नोकरीच्या सुद्धा संधी त्या ठिकाणी उपलब्ध असतात. सो स्वतःच्या प्रॅक्टिससह शासकीय नोकरीची संधी सुद्धा BMS झाल्यानंतर उपलब्ध असते. अर्थात यासाठी तुमचं 10वी 12वीमध्ये उर्दू हा विषय 10वीला तरी किमान असला पाहिजे. तर BMSचा एक पर्याय तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगताय. यानंतर BPTH physiotherapy ज्याला म्हणूया आपण. आता सगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या जे काही समाजामध्ये वावरणारे जे लोक आहे, वेगवेगळ्या व्याधींनी त्रस्त असतात. कुणाचा ॲक्सिडेंट झाला किंवा कुणाला वयानुसार काही व्याधी झाल्या तर त्याला प्रॉपर ट्रीटमेंट करून व्यवस्थित त्याला सेवा देऊन परत पहिल्यासारखं त्याला तंदुरुस्त जीवन जगता यावं त्यासाठी फिजिओथेरपिस्टची खूप मोठी गरज त्या ठिकाणी असते. आणि BPTHचं सुद्धा एक अतिशय चांगलं करिअर सध्याच्या काळामध्ये विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहे. महाराष्ट्रामध्ये फिजिओथेरपीचे भरपूर कॉलेजेस या वर्षी किंवा मागच्या या 2-4 वर्षाच्या काळामध्ये उपलब्ध झालेले आहेत आणि या फिजिओथेरपीच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना चांगलं करिअर ऑप्शन त्या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्यांना MBBS ला ॲडमिशन मिळू शकतं, पण तरीही त्यांनी फिजिओथेरपीला प्राधान्य दिलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की आता महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटचे सुद्धा 4 फिजिओथेरपीचे कॉलेजेस आहेत. अशा ठिकाणी टॉपच्या कॉलेजला जर फिजिओथेरपीला ॲडमिशन मिळालं तर या मुलांचं फ्युचर खूप ग्रेट होऊ शकतं. देशाच्या अनेक संस्था आहेत ज्या खेळामध्ये कार्य करतात, जसं की साई आहे, स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडिया किंवा अजून अनेक इन्स्टिट्यूट आहेत. हॉकीच्या